V K B न्यूजच्या प्रभाग चौपाल या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. सध्या आपण इंदोरा बाराखोली प्रभाग सात मध्ये आहोत आणि आपण बघू शकता की आमच्यासोबत या प्रभागातील नागरिक आहे. नेमक्या अ, महानगरपालिकेच्या निवडणुका आहे आणि त्यापूर्वी आपण आढावा घेणार आहोत की मागील काही दिवसापूर्वीपासून जे आहे प्रशासकीय राज आहे, मात्र त्याआधी देखील अ, नगरसेवक होते, त्या काळात काय क- कामं झाले, काय विकास कामं झाले आणि काय समस्या आहे ते जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ताई आहे. ताई, काय सांगाल, काय समस्या आहे या प्रभागात?
हम्म, इथे गडर गडर लाईनचे पाईप असे लिकेज राहतात आणि नाल्यामध्ये गंदगी वगैरे राहतात. कोणी येऊन नाही बघत, काही नाही. यायला फोन येते सकाळी सकाळी. हे सगळ्या जो जो आहेत अधिकारी वगैरे आहेत ते येतात आणि थोडा बहुत आपले काम करून जातात.
काय सांगाल, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तुमच्या प्रभागात?
ते गटर लाईन पूर्ण आमच्या अंगणातली पूर्ण फुटून गेलेली आहे. लहान लहान मुलं बाळ आहे. हा पोटी मग किती दोन तीन वेळा आम्ही अ, त्यांना सा- जाऊन सांगितलं नगर साहेबांना, तरी ते काय येऊन पाहत नाही आणि बघत नाही. हा.
आणि जेव्हा नगरसेविका होत्या इथे, नगरसेवक होते तेव्हा या
त्यांनी काही नाही केलं, काहीच नाही केलं. त्यांना नगरसेवकच्या घरी जाऊन तर आम्ही आज त्याच्यामध्ये आम्ही हा काही आमचं चालत नाही म्हणे. नाही झाडू मारा धडागतीचे नाही, आता नाल्याचा उभं नाही राहू शकत आम्ही, इतकी वास येते. आमच्या मुलाबाळांना अरे एक वर्ष झाला, एक वर्षापासून तर आम्ही सांगत आहोत त्यांना की नाल्याची साफसफाई करा.
कधीपासून या समस्या आहे?
हा किती आमच्या मुलाबाळांना हाग्या उलट्या लागतात, किती वेळा बिमार पडतात आमचे लेकरं बाळ, कुठे पैसे लावा आम्ही सांगा बरं.
काय सांगाल काकू, काय समस्या आहे तुम्हाला?
अरे झाडूवाली नाही येत, कचरेवाला बरोबर येत नाही, रोज कचरा किती जमा राहते आणि झाडूवाली तरी येतच नाही.
तुम्ही तक्रार केली का याची?
तक्रार करतो ना, पण आता ऐकतच नाही ना.
नाही ऐकत.
किती.
ऐकत नाही. काय सांगाल दादा, काय समस्या आहे प्रभागामध्ये?
प्रभागामध्ये पुष्कळ समस्या आहेत. प्रभागामध्ये कचरा गाडीवाले येत नाही, नाही झाडू मारणेवाले येत नाही, नाल्यामध्ये काही साम्राज्य निर्माण झालेलं राहते आणि गर्दीचे चेंबर झाकण्याच्या चेंबर स्थगित झालेले आहेत पुरे. ते चेंबर दुरुस्ती करायला वारंवार आम्ही त्यांना तक्रार केली. तक्रार करून त्यांनी ते वारंवार म्हणतात हो आज करतो उद्या करतात. तिथे लहान पुरं मुलं पडण्याची बहुत भीती निर्माण झालेली आहे. त्या लाईन नंबर आठ नऊ मध्ये आणि इकडं पंजाबी लाईनमध्ये तेरा नंबरमध्ये बहुत चेंबर स्थगित झालेले आहेत. त्यामुळे तिथे अपघात होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तरी त्यांना वारंवार मनपा च्या संबंधित अधिकाऱ्यांना तक्रार केल्यानंतरही मनपा मनपाचे संबंधित अधिकारी याच्याकडे दुर्- दुर्लक्ष करतात.
काका, तुम्हाला काय समस्या आहे? काय कामे झाली मागे? आधी आधी नगरसेवक होते, आता नाही आहे.
कचऱ्याची गाडी येते पण मालूम आहे का, थांबत नाही. कचऱ्याची गाडी येते, त्याला म्हणलं ह्या लाईनीमध्ये उभा राह, पण ते राहत नाही. हा जे भले आता एक एक लाईन सोडून सने दुसऱ्या लाईनमध्ये घुसतात, हा पण तो कचरा घेत नाही. आणि जो मेन आहे त्याच्या इथून सण्याने आपल्या हाताने बाल्टी घेतात आणि कचरा टाकतात. आणि दु- दुसरे लोक जे येतात
मेन म्हणजे कोण?
नगरसेवक ओळखी बाळकीचे, मग आणि त्याला कधी झाडू मारायला लावला, हा कचरा उचलत नाही, जे कंप्लीट टाकून तरी बी ते कंप्लीट मानत नाही.
आणि बाकी लोकांकडले नाही. कोण नगरसेवक होते?
आणि नगरसेवक म्हणजे कोण?
कोण नगरसेवक?
लांजेवार.
तुम्ही त्यांच्या काही तक्रारी केल्या का आणि हे कधीपासून सुरू?
त्यांच्याकडे तक्रारी केल्या तरी पण ते म्हणतात की आता आमच्या आमच्यामध्ये पॉवर नाही आहे, तुम्ही आता कॉर्पोरेशनमध्ये जा. कॉर्पोरेशनमध्ये गेल्यानंतर ते म्हणतात की आता नंतर आम हो करतो हो करतो आणि नळाला पाणी पण पाणी पण घाण येते आणि कचरेवाला येत नाही, झाडू मारणावाला येत नाही.
किती वेळ पाणी येतं इथे?
पाणी दोन तास येते, परंतु प- प- आधी आता एकच टाइम येते, आधी दोन दोन टाइम येत होता. सकाळला येतच नाही नळ आता. आणि
याच्या तक्रारी केल्यानंतरही निवारण होत?
याच्या तक्रारी केल्यानंतरही निवारण होत नाही आणि सकाळला पाणी बंदच केलं त्यांनी.
तुमच्याकडे काय समस्या?
हम्म, वार्डमध्ये आमच्या झाडू मारणारे आहेच नाही. म्हणजे ते रिटायर झाले त्याच्यानंतर आलेच नाही.
कधीच येत नाही?
आता सहा महिन्याच्या वर झाले, सहा महिन्याच्या वर झाले ना गडर बुजलेले आहेत.
किती दिवस झाले? सहा
आमच्या पण इथची गडर आहे ना, ती पण बुजलेली आहे, तर साफ करायला येत नाही. जेव्हा त्यांना पैसे दिले तेव्हा बरोबर करून देतात.
किती पैसे घेतात मग ते?
ते दोनशे तीनशे पाचशे मागतात, मग तेव्हा साफ करून देतात. असे साफ नाही करा.
शासकीय कर्मचारी.
हो.
आपण बघतो की शासकीय कर्मचारी देखील पैसे घेतात पण
एक वर्ष एक एक वर्ष गडर साफ नाही करायला येत. पूर्ण गटरा भरून गेला कचऱ्यानं ताई, पूर्ण गटरा गटरा भरून गेला कचरा, साफ करायला नाही येत, साफ करायला नाही येत. ह्या पोराला सांगतो आम्ही. हा तो पोरग किती वेळा जात बसत जाते त्या कॉर्पोरेशन.
अ, आता काही दिवसात पुन्हा निवडणुका आहे, मग तुम्ही अशा वेळेस अ, कुठल्या मुद्द्यावर निवडणुकीला मतदान करणार आहे? कसा व्यक्ती तुम्ही निवडून देणार आहे?
आता जो व्यक्ती असं त्याच्या नशिबात लिखलं नाही कपाळावर हा व्यक्ती चांगला काम करू शकते म्हणून आहे का लिहिलेलं तुमच्या पोराला काय आहे आम्हाला माहित आहे काय? मग सांगतो हा व्यक्ती पूर्ण आमचे कामं करू शकते असं तर कोणीच नाही भेटत.
आता पुन्हा निवडणुका आहे, काय मुद्दे?
गटर लाईन बी भरते, पाणी रोडानं वाहते आमच्या. आणि लाईन टाकून द्या म्हणलं आम्ही गटर लाईनची, तर तेव्हा बी लक्ष नाही दिला कोणीच. आम्ही दुसऱ्याच्या गटरला जोडलं ते.
अ, नगरसेवक असताना काय विकास कामे इथे झालेली आहेत?
विकास कामं म्हणजे आता सगळेच झाले आहेत, पण ते गटर लाईनीचा प्रश्न आहे. नळ संध्याकाळी येऊन राहिले, सकाळी यायचे तर संध्याकाळी नळ येत आहेत. सकाळीचे नळ पाहिजेत आम्हाला.
नगरसेवक असताना विकास कामे झाली का इथे?
झाले ना, झाले काही रोड वगैरे बनवला त्यांनी.
आणि या मूलभूत सु- सुविधा, गडर आणि पाणी?
हो हो, केला होता त्यांनी. हा, आता जेव्हापासनं आता हे नगरसेवक नाही आहेत म्हणतात ना, तर तेव्हापासून आहे हे प्रॉब्लेम.
सकाळला जे येणारे नळ आहे,
काय समस्या?
सकाळला जे येणारे नळ आहे, लोक सकाळी ग- कामावर जासाठी लवकर उठून पाणी भरतात, तेच का संध्याकाळला ड्यू कामाधंद्यावरून येतात, ती संध्याकाळला नळ येतात. कधी उशिरा येतात कामावरून, कधी कसं तर प्यायचं पाणी नाही मिळत आहे. प्यायच्या पाण्यामध्ये अ, गडरचा वास येते. मग मग करणारे तरी हा, तक्रारी केल्या पण काहीच काय काहीच फायदा नाही आहे.
तक्रारी केल्या? तर आपण बघतो की आपण सध्या प्रभाग सात मध्ये आहो आणि इथे झाडू मारायला सफाई कर्मचारी देखील नाही, गडर साफ करणारा करणारे सफाई कर्मचारी नाही आणि त्यांना जर बोलावलं तर नेमकं ते दोनशे तीनशे रुपये असे पैसे घेऊन जे आहे ते क- काम करतात आणि ब- येतही नाही, अशीच एकंदरीत समस्या आहे. इथे आपण बघू शकतो की तिथे घाणीचं साम्राज्य आहे, आपल्याला कचरा जो आहे तो साठलेला दिसतो आहे, अ, पाणी देखील घाण येते आणि या मूलभूत सोयी सुविधा ज्या आहे इथे पुरवल्या जात नाही. मागील अनेक वर्षापासून जे आहे, काही वर्षापासून प्रशासकीय राज आहे, मात्र अ, प्रशासन कुठेतरी फेल होताना आपल्याला दिसत आहे. याआधी जेव्हा अ, याआधी जेव्हा इथे नगरसेवक होते तरी देखील या फारसे काही कामं झालेले ना- नाही असं एकंदरीत त्यांचं मत आहे. काका, काय सांगाल, काय समस्या आहे तुम्हाला?
नळाची तर पुष्कळ समस्या आहे, कारण की मालूम आहे का नळामध्ये गटरीचे पाणी येते. आम्ही दोन कितीकदा गेलो तिथं तक्रार करायला, पण ते काही लक्ष देतच नाही त्याच्यामध्ये. आणि इथं रोड चौडे नाही आहेत, फायर ब्रिगेडची गाडी नाही येऊ शकत. एक रोडवर पण चौडे झाले पाहिजे ना, तेव्हा तर फायर ब्रिगेडची कधी अंगार लागली तर कसं होणार आहे? अशा समस्या आहेत आपल्यावाल्या.
अतिक्रमण केलंय का रोडवर लोकांनी?
अतिक्रमण काय, बस तेवढ्याच पुरतं ठेव, तेवढ्या पुरतं तोडताड केला आणि झाला काम, बाकी खामसानी बसून गेले सीधे.
नक्कीच हे जे आहे ही एक अ, मोठी समस्या आहे की इथे फायर ब्रिगेडची गाडी येऊ शकत नाही, रोडांचं चौडीकरण झालं पाहिजे, अशीच एकंदरीत मागणी जी आहे येथील नागरिकांची आहे. VKB न्यूजसाठी स्वीटी कांद्रेकर, नागपूर.